आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं आज एकाएकी या मृत्यूलोकातून जाणं या महाराष्ट्राला, या भारतभूमीनं, या मातेनं अनेक नेते दिले हो. त्यामध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आहेत, स्वर्गीय आर आर पाटील साहेब, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, या हिंदू धर्माचे धर्मरक्षक आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब, प्रमोदजी महाजन साहेब, असे मोठमोठे नेते आपल्या या महाराष्ट्राच्या मातीनं दिले की ज्यांनी देशावर राज्य केलं. आणि त्याच नेत्यामध्ये एक सुसंस्कारित आणि स्पष्ट वक्ता सुखी भव या न्यायानं ज्यांची वागणूक होती ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब. आज अजितदादांचा विमान अपघात अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरलेली आहे. तीन दिवसाचा दुखवटाही शासनानं जाहीर केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी ही बातमी प्रथमतः टीव्हीला बघितली सकाळी, प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावना आली की कदाचित ही बातमी फेक असावी, ही बातमी खोटी असावी. परंतु ज्या वेळेला शहानिशा झाली ना, तेव्हा प्रत्येकांचं हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट घडलेली कळली की या महाराष्ट्रामध्ये गोर गरिबासाठी झटणारं व्यक्तिमत्व आणि एखादं काम होणार असेल तरच समोरच्या शेतकऱ्याला आश्वासन देणं, नसेल होणार तर सरळ त्या शेतकऱ्याला सांगणं की बाबा हे काम होऊ शकत नाही, आपण दुसऱ्या मार्गाने काहीतरी करू. स्पष्ट वक्ता सुखी भव. गोड माणूस या महाराष्ट्रातून आज निघून गेला. दादा, राजकारणी माणसं कधी कधी आपल्याला कळतं जात पात याचा विचार करून राजकारण केला जातं.
परंतु स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं राजकारण जे होतं ना, ते जातीच्या पलीकडचं राजकारण होतं. त्यांनी कधी आपल्याकडे आलेला माणूस कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा अजिबात विचार केला नाही. जो येईल तो आपला आहे आणि त्याच्या प्रपंचातल्या अडचणी सोडवणं हे माझं कर्तव्य आहे. या न्यायानं प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्याकरिता सदैव पुढे तत्पर असलेला लोकनेता म्हणजे स्वर्गीय अजितदादा पवार साहेब आज आपणा सर्वांतून निघून गेले. या भव्य दिव्य हनुमान कथेच्या माध्यमातून बजरंग बली हनुमंतरायांना हीच प्रार्थना करेल की हे बजरंग बली, जसं तुम्ही अनेक भक्तांना संकटातून बाहेर काढलं ना, तसं स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा अनेक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढलंय, अनेक शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केलेल्या आहेत. समाजाच्या हितासाठी झटणारा नेता आज इहलोकाची यात्रा सोडून निघून गेलाय. त्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो आणि त्यांचा जो प्रवास सुरू झालेला आहे तो सोळा गावचा प्रवास त्यांचा सुखरूप व्हावा. आणि देवा प्रभू रामचंद्राला प्रार्थना की या पवित्र आत्म्याला, आमच्या अजितदादांना तुमच्या जवळ घ्या आणि कायमस्वरूपी तुमच्या कंठामध्ये त्यांना धारण करा, अशी या कथेच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली समर्पित करतो आणि आपल्या कथेला आरंभ करतो.